घूमने जा रहे हैं हम.
मेला घूमने जा रहे हैं. कंटिन्यू कर नंतर. Okay, bye. Bye.
आलो आता आपण.
बाय.
हो ना. हे देवा, ज्याचं तो त्याच बोलतो रे परमेश्वरा.
फुटबॉलर बनून.
चला त्याला भूक लागली ना. हाय फ्रेंड्स, तर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असा आहे का आम्ही चाललेलो आहोत मुरबाडला. तर आता सगळ्यांनाच माहिती आहे मुरबाडला कशाला जातो या दिवसात. तर मस्त म्हशाची जत्रा आहे, त्याच्यासाठी आम्ही जाणार आहोत. आणि म्हशाची जत्रा 13 तारखेपासून स्टार्ट झालेली आहे, म्हणजे 2 दिवस झाले. काल संक्रांत होती आणि आजचा आपला 15 तारीख आहे आणि सगळी फॅमिली चाललेलो आहोत. तर चला, जास्त बोलत नाही, व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि म्हशाच्या जत्रेला कशा पद्धतीने काय काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर करेन. जे कोणी आपल्या चॅनल नवीन आले असेल तर आपल्या चॅनल नक्की सपोर्ट करा. आणि कशी म्हशाची जत्रा बोलला का कसं आहे, मस्त तिकडे पाहिजे त्या वस्तू मिळतात. तर अशा जुन्या पद्धतीच्या ते तुमच्याबरोबर जेवढं जमेल तेवढं मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ कंटिन्यू करूया. कुठे चाललो? अरे मुरबाडला म्हशाला. कशाला? म्हशाच्या जत्रेला बोल ना. चिनू जरा आमची रडले आता.
गावठी भाषा बोलायची जाम चालतं मग.
आता आम्ही चाललोय म्हशाच्या जत्राला काही.
निघता निघता इकडे बघा सगळे आमची मंडळी आहे. तर आता आम्ही सगळे रेडी झालेलो तर आहोतच आणि आता सगळे एकत्र आम्ही आता निघणार आहोत. तर चला, आता सगळ्यांची पॅकिंग झालेली आहे. ते आता आमची पहिल्यांदा निघलं फिरायला. आमची मंडळी निघली एक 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 एक. चला
चला आत्या.
चल चल चल.
सगळी बसू आपण.
बसू ना.
चल ना पोरी तू.
जाऊ दे हिला, जाऊ दे हिला, जाऊ दे. मुरबाडला बॉल. चला चला, सगळी निघाली आता, चला.
अगं, हे केलं लागले.
हे पण आला मध्ये.
अग्रवाल कॉलेज.
आवडलाय कपडा.
आमच्या मुलांची शाळा.
याने इकडून पण
शाळा सुटली.
मी आता चालली पेपर, आता चालली पेपर द्या आमच्या आणि स्कूल नर्सरीवाल्यांची चालू आहे, त्यांची स्कूल आता आहे.
आवरे हलू बोलली.
आता कल्याण सोडला आम्ही. हा प्रेम ऑटो चाललो उल्हासनगर लाईन, डायरेक्ट शहाड. मुरबाडला जायला फ्रेंड्स आम्हाला इकडनं ना ब्रिजवरून जायला लागतं. उल्हासनगर ब्रिज हा बघा. आणि जी खालून गेलं ना ते शहाड लाईन आहे, म्हणजे टिटवाळा लाईन आहे. आणि इकडनं गेला का मुरबाड, म्हारळ ही अशी गावं लागतात इकडे. तर चला निघूया.
आवाज काय मला कमी धूल.
आणि पुढे तुम्हाला मस्त अशा तर सगळ्या हे दिसेल कंपनी, सेंचुरी कंपनी ही बघा, ऑर्नस वगैरे भरपूर इकडे कंपन्या आहेत उल्हासनगर लाईनला.
हे ना शेतात
म्हणजे काय बोर मग बोर
गाडी करून करून शिकला तो व्यवस्थित गाडी. तालुका कल्याण, जिल्हा कल्याण आपला. कल्याणवाला डोंबिवलीवाला जिल्हा ठाणे.
डोंबिवलीवाला हा
रोनाल्डोची टीम. हा रोनाल्डो होता, मेसी होता, नेमार ते का हारले तो.
धुलच धूल.
तरी काय
जशी विसोला आला ते विसर गेला आता.
विसर गेला का?
हो,
ही नदी कुठली आहे?
हीच राहताची नदी ना.
रायत्याची नदी नाही.
हम्म. बरंच लांब आहे विसर.
रोड काढायला लावले बे इथून, हे बघ रोड.
काय करायला लागले?
खिडकी खोलून ठेव.
काय रे,
का रे?
काय रे बघा
काय का
क्षितिज.
त्याला पुरा बसवा.
हो ना, करतो तसं तर असणार नाही कोण.
कसा फपड.
परत
हा,
रस्ताच खराब आहे, काय करल?
रस्ताच खराब आहे.
तुला त्रास व्हायला लागला ना तर खिडकी उघड.
मला तर आज जोपर्यंत नाही जोपर्यंत गाडी उडे नको, गाडी नाही उडत. गाडी उडली.
रोजचा रस्ता आहे बिचाऱ्याचा, त्याला काय.
हो ना, काय बोलतो रे?
खिडकी खोलू.
खिडकी खोला, खोल ना मग जरा.
खोल.
मुरबाड लागला, धूळ लागली, धूळच धूळ.
असं समजा आता मुरबाड लागला
समजा आता मुरबाड लागला.
तर काही आता मुरबाड जाता, कारण की मुरबाडला धुलच धूल मस्त.
तो तो तो
मुरबाडला मशाला जाताना, याला माथेरानला जाताना काय ग आपण कुठे गेलो?
तुमच्या बघा आणलं असेल ना आंब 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 बाबा तिकडे
बरं झाला असता गौरी.
स्कूलची ते म्हणली.
ते तुमचं तुमचं तुझी अख्ख्या
असंच काहीतरी असेल.
इंडियाचा फ्लॅग.
आणि मग ठाण्यावर मी
आणि तिकडे गेला.
हा, निगेटिव्ह बोलत्या काय माहिती.
हो ना. जाऊन बोलून थोडी का जात.
बरोबर.
हो मग.
हा.
तेच करते मी, त्याच्यासाठी पायलट बनायला चालले.
येरा ग, येरा.
बाय.
आलो आता आपण.
बाय.
Bye.
Hello.
Boom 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 चाललो आपण, बूम बूम पोचलो आता आपण.
कुठं पोचलो?
हे काय?
आलो ना.
आई, या आहे का?
मुरबाड बोलला आणि म्हसाची जत्रा तर सगळी लोकांना जास्त करून फार्म हाऊस वगैरे बघून येतात. तर इथे बहिणीचा फार्म हाऊस आहे, तर आम्ही इथे आलेलो आहोत. तर चला तुमच्याबरोबर शेअर करते फार्म हाऊस. मस्त झाडं वगैरे नवीनच लावलेली आहेत यांनी आणि इथेच आमचं जेवण वगैरे होणार आहे, कारण बाहेर करण्यापेक्षा बरं आहे ना आपलं स्वतःच्या इथे आलेलं. आणि आता आमचा बाबू बघा कसा बघतो, त्याला पण खुशी झालेली. तो त्या समोरच्या गाडीत त्याची मम्मी बसलेली आहे, पण तिथे नाही बसला तो, तो आमच्या जवळ आला, कारण मुलं आहेत ना इथे, त्याच्यामुळे. आंबे आले, कलमी आंबा असेल ना. पोचलो आम्ही आता, चाललो म्हशाच्या देवाजवळ पाया पडायला. हे काय समोर आहे, ती चालले बघा. तर यांच्या फार्म हाऊसमध्ये ना फ्रेंड्स, म्हसोबा देवाचं मंदिर आहे, एकदम म्हणजे जुनं, म्हणजे पहिला गाभारा इथे आहे. तर आमच्याकडे असंच बोलतात, तर ते तुमच्याबरोबर शेअर करते. त्याचं आम्ही इथे दर्शन घ्यायला जाणार आहोत आणि मस्त तुम्हाला दाखवते बघा. आणि सगळी यांची गावातली लोक इकडे येतात पाया पडायला अगोदर, त्याच्यानंतर मंदिरात जातात जत्रेला. बोलतात असं का पहिला मान इथे आहे दर्शनासाठी, म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत दर्शन घ्यायला. तर आता सगळे दर्शन घेतात.
बाबा, मी नाही करत.
आपलेच आहे ना तो नाही. कंपाऊंड मारलेला आहे. हा, कंपाऊंड आहे ना, पाटील कंपाऊंड आपलं, तो तिकडचा पूर्ण.
हो ना. हे देवा, ज्याचं तो त्याच बोलतो रे परमेश्वरा.
फुटबॉलर
अरे बाबा.
देवा यो मग चांगला मोठा IPS officer होऊन दे.
त्याला फुटबॉलर व्हायचंय.
पाय कसे धुवायचे, अख्खे घाण झाले.
लागते का बघू. सगळ्यांनी पाया पडायला घेतलंय.
चला चला, भूक लागली ना.
भाभीने आम्हाला सगळी शेता दाखवायला लावलेली आहेत. कुठे काय लावलंय, कुठे काय नाही.
गावठी.
हाँ, नहीं नहीं, पैर नहीं दुखेगा.
पैर दुखा जाएगा. हाँ, तो चलो उधर से आते हैं, उधर जाएंगे.
काजू बिजू बघा.
त्यांच्याकडे कामाला आहे.
उधर चलो, उधर.
त्या मला सगळं सांगते ते.
ते सगळं सांगायला लागले, इन्फॉर्मेशन द्यायला लागले, काय काय झाडं लावले आहेत, काय काय नाही. पुढच्या वर्षी जाम मोठी दिसेल झाडा, नाही का?
हो.
हो ना, अख्खी मारबेटीची झाडं आहे तिथे.
देखो, ये देखो फिर.
म्हणजे शेतातलीच ना सगळी.
बॅटरी
मारबेटी.
हो, ये.
त्यात तर बोललो मारबेटीची झाडं कवरी येईन. पोपटी करायला.
पुढच्या आईला पोपटी करू आपण.
कुठाला?
चलो खेलिए, चलो.
राजमा पण माहिती आहे बघ तिला. सगळी झाडं दाखवायला लावलं तिथे.
500 हजार ताण आहेत.
हो.
कप्पा ट्रक भरून लागेल एवढं कलिंगड.
साफ करायला सांगायचं ना हे.
खिलाते हैं, बोलती हूँ मेरे को पेरू कितना.
आंब्याला मोहर बघा केवढा आलाय, अख्खा भरलाय मोहर.
आवला, मोठा आवला बघ.
एवढूशा आंब्याला पण मोहर आले. आम्ही म्हशाची जत्रा नाही पहिला, आम्ही सगळा फार्म हाऊस फिरायला घेतले आम्ही, कारण इथेच मंदिर आहे मेन म्हशाचा, म्हसोबा देवाचा. ब्लॅक कलरचा पेरू आहे बघ इथे. हा पिंक कलरचा पेरू आहे. चिकू.
ते मोठे का?
एवढूशा झाडाला बघा पेरू कसा मस्त आले.
हम तोड़ा नहीं, हम नहीं, भाभी आएगा.
तोडू का?
ए, नको तोडू.
अगं तोडायला सांगितलं.
हो, पिकलेलं आहे. बापरे, अक्का झाडाला पिकले हो ना.
जरा सा काट के सब मुंह में आ जाएगा.
मुली लागल्या आमच्या पेरू काप तोडाला.
कच्चे है.
त्या बाबीने सगळी इन्फॉर्मेशन दिली. आम्ही आलो फिरून, सगळ्यांनी घेतलं आता जेवण. बिर्याणी कशी बिर्याणी? धीरे धीरे धीरे, हळू हळू. कोंबड्याला बघा कसा बनवलंय. नको ग, आतमध्ये कोंबडी आहेत, पॅक करून ठेवलंय जुन्या पद्धतीचा. मग याला काय बोलताय का याला, या झोपडीला? झोपडी, खुराडा, खुराडा ना, कोंबडीचा खुराडा.
नाही, साडेचार नाही.
जेवली सगळी, बसलेत शांत होऊन.
त्यापेक्षा जाम भारी.
फिरायला आल्या.
यावेळेस वाटतं मसा फिरायला.
हो, यावेळेस वाटतो.
मसा फिरायला
काय येऊन दे माझ्या माग, कुठं पळू मी? बोरा आलं ना बघ.
एकवीरेला माहिती ना कसं आले.
हो, म्हणून लांबूनच कार.
आतमध्ये आतमध्ये. चुप काय.
नहीं काटेगा.
कुठे आहे ग?
ये
हा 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 हा.
हिला हिलाव मत, हिलाव मत. हा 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 हा.
नहीं, छोटा है, छोटा है.
छोटा है, छोटा है.
बहुत छोटा है.
इसीलिए तोड़े नहीं दिया.
बराबर है. उसको क्या इतना समझ आएगा उसका?
नहीं, कुछ
नहीं, अभी नहीं कुछ
नहीं नहीं.
नहीं नहीं.
अंधेरे आएगा ना तो बहुत तोड़ेगा.
बोरीला बोरा आल्या ना बघ. मम्मीला.
नहीं, बैल नहीं तोड़ेगा.
कच्ची आहे सगळी बोरा ती.
आ देखो, कुत्ता के बच्चा इतने से लाल लाल पाल के रखे हो.
हाँ,
इथे काजूचं झाड आहे.
वो पापा जी का.
यावेळी काजू भेटतील यांचं. फू फू कर, फू कर, फू कर, फू कर, फू कर.
Guys, this is my sister and she is to doing पागलपंती for than Harry and Hermione सोबत. तुम्ही हे बघा, दाखव का? दाखव ना, दाखव. आणि हा मागतोय. ए बब्बी, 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 स्पर्श, हे काय मँगो, मँगो. आणि हा मागतोय. बाय स्पर्श, ते बुम बुम. ए मम्मा.
मँगो आहे का गवावा आहे तो?
बब्बी, हे बघ, हा मागतोय आणि ही देत नाहीये. बघ, दाखव ते, दाखवून दे. नाही, दाखवते ना फक्त. बघा, देत पण नाहीये. सो ही बघा हरमायनी.
रॉन आहे तो.
रॉन, सॉरी, रोहन, रॉन. आणि मस्त यार. आम्ही आलोय फार्म हाऊस वरती इन काय मसाला.
मसाला.
ओ my God, हे बघ. मसाला आणि खूप छान दिसतीये. हा, मस्त वाटतं. आणि तो दाखव, दुसरा वाला, दुसरा दाखव ना. आणि हा एक आहे. दोन आहेत आणि एक हा एक आणि एक हा तुम्हाला दाखवला. आणि आता मी चाललो जत्रेमध्ये आणि
आणि आम्ही तुला दाखवू, आम्ही ना आणि ना गाईस, गाईस ब्लॉगर आले.
ब्लॉगर आमचे मोठे मामा.
चला, आता आम्ही चाललो म्हशीच्या जत्रेला.
जत्रेला. आणि हे खूप
पोरं नाही चालू, आपण ते गाडी
खाऊन पिऊन घेतला, आता चला.
चला, आपण कंटिन्यू करूया.
मेला घूमने जा रहे हैं हम.
मेला घूमने जा रहे हैं. कंटिन्यू कर नंतर. Okay, bye.